सलाम आहे, कारण जेव्हा एरियात आम्ही अंगणवाडी सेविका आणि सोशल वर्क म्हणून काम करतो, तर तुम्ही लोकांनी सगळं जे कचरा गोळा केलेला असतो, एरियातली लहान मुलं वगैरे टाकतात, मग तुमच्याकडे कंप्लेंट येतात, बरोबर ना? आता साफसफाई झाली आणि कसं बोलतात लोक बोलणारे, हे कचरेवाला कुठे गेला, बरोबर ना? तर त्यांना तुम्ही उत्तर द्यायचं, कचरेवाले तुम्ही आहेत, सफाईवाले आम्ही आहेत, बरोबर आहे? उत्तर द्यायचं, कारण आम्ही कचरा करत नाही, तुम्ही कचरा करता, आम्ही सफाईवाले आहेत. हे स्वतःच्या मनात आधी ठाणा तुम्ही. तरच आपल्याला कचऱ्यावाले बोललं तर वळायचं नाही, आजपासून लक्षात ठेवा. कारण आम्ही पण काम करतो एरियात, झुग्गी झोपडपट्ट्यामध्ये अंगणवाडी चालवतो, आम्ही पण काम करतो, आम्हाला माहिती आहे कामाचा किती त्रास असतो. दुसरं म्हणजे मला आज बोलायचं एक आहे की स्वतःवर प्रेम करायचं. मग तुम्ही बोलणार, मॅडम स्वतःवर प्रेम कसं करायचं, स्वतःला कसं कवटाळायचं, स्वतःला काय करायचं? कुणाला याच्यातलं समजलं का? मी 5च मिनिटं घेणार आहे, पण स्वतःवर प्रेम करायचं म्हणजे काय करायचं? कारण इथे मी खूप जागी लेक्चर वगैरे घेते, पण तिथं फक्त सावित्री तयार झालेली असती, पण ज्योतिबा नसतो. इथं सावित्री आणि ज्योतिबा पण आहेत. सावित्रीचा घरात आहे आणि ज्योतिबाचा शोध जारी आहे अजून, बरोबर आहे ना? सावित्रीबाई फुलेंना जेव्हा ज्योतिबांनी बाहेर काढलं तेव्हा त्या निघाल्या, तर तुमचे ज्योतिबा तुमच्या समोर बसलेत ना, बरोबर आहेत का नाही? तर तो कॉन्फिडन्स वेगळाच असतो. आपला नवरा आपल्या सोबत असला कामात म्हणजे तो कॉन्फिडन्स वेगळाच असतो, एक संरक्षण वाटतं ना तुम्हाला काम करताना. तर माझा विषय आहे की स्वतःवर प्रेम करायचं. जो माणूस स्वतःवर प्रेम करतो तोच दुसऱ्यावर प्रेम करू शकतो. मी स्वतःवरच प्रेम करत नाही तर मी दुसऱ्यावर कशी प्रेम करणार? म्हणून मोठ्याने एकदा बोलाल का, मी स्वतःवर प्रेम करते, मी स्वतःवर प्रेम करतो. बोला, मी स्वतःवर प्रेम करते, मी स्वतःवर प्रेम करतो. पुरुष काय, कधी आपण स्वतःला आरशात बघितलेलं नसतं की माझे डोळे किती छान आहेत, माझे होठ किती छान आहेत, माझे केस किती छान आहेत. पुरुष मंडळी, माझी पर्सनॅलिटी आहे, माझी हाईट आहे, मी दिसायला किती छान दिसतो. कधी स्वतःला बोललात का तुम्ही? जर बोलला नसेल तर आज आहे ना आपण एक कपल छोटंसं 5 मिनटं घेते, गेम घ्यायचा आहे आपल्याला. मला 4 कपल जागेवरच उभे राहा, 4 कपल, नवरा बायको, ज्योतिबा सावित्री पाहिजे, आपल्या जागेवर उभा राहा. मला एक छोटासा गेम घ्यायचा आहे, तर याच्यामध्ये गेमचं नाव असं आहे की मी समोरच्या माणसाची स्तुती करायची आहे आणि माझ्यामध्ये काय मायनस आहे, वीकनेस आहे ते मला सांगायचं आहे. तर आता इथे जे नवरे उभे आहेत ना, ते म्हणणार माझ्या आईला विचारा ना, लिस्ट देईन माझ्या बायकोची, ह्याच्यामध्ये काय कमतरता आहे, बरोबर? आणि ही जी स्त्री आहे ती म्हणेल, माझ्या आईवडिलांना विचारा ना, ह्यांच्याकडे किती तरी कमतरता आहे पण मला दिलं. पण स्वतःवर प्रेम करणे म्हणजे दुसऱ्यावर प्रेम करणे. तर तुम्ही तुमच्या पत्नीला सर्वांसमोर कधी बोललात का किंवा नवऱ्याला बोललात का, माझं तुमच्यावर प्रेम आहे? कधी बोलतो आपण? चार दाराच्या पडद्याच्या आतमध्ये. का? 50 लोकांसमोर, 500 लोकांसमोर लग्न केलंय, मग सगळ्यांच्या समोर का बोलू शकत नाही आपण, मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा मी तुझ्यावर प्रेम करते? लोकांना काय दिसणार नाही का हो, आपली तीन तीन चार चार मुलं आहेत? दिसतात. मग बोलायला काय आहे? चला स्वतःला बोला एकमेकांना. आज सगळ्यांसमोर बोलायचं. कोण बोलणार पहिला कपल? माझं तुझ्यावर प्रेम आहे. आणि पत्नी पण बोलणार, माझं तुमच्यावर प्रेम आहे. मी सांगते स्त्रिया कसं बोलतात, माझं माझ्या मुलांवर प्रेम आहे. नवऱ्यावर प्रेम आहे कधीच बोलत नाही. आणि नवरा काय बोलतो? नवरा काय बोलतो? मला कामाला जायची वेळ नाहीये, हे प्रेम प्रेम राहू दे. बरोबर आहे. पण तुम्ही जर आपलं प्रेमच व्यक्त नाही केलं तर काय होणार? एक छोटीशी गोष्ट आहे बघा. एका स्त्रीने खूप मेहनत करून एक हार केला होता, तुम्ही ऐकले असन. आणि ती पाण्याला गेली, ती बाहेर फिरायला गेली, सगळीकडे गेली आणि घरात येऊन तिने हातपाय आपटले आणि भांडी आपटली. तर नवरा म्हणला, अगं भांडी आपटताना तुझ्या गळ्यातलं दिसतंय. ती म्हणली, सकाळीच बोलला असता तर एवढं गावभर कशाला फिरून आले असती मी. कारण तिला नवऱ्याकडून अपेक्षा होती की मी सुंदर दिसते, माझ्या नवऱ्याने बोला, है ना. इंडियन ब्युटी खूप फेमस आहे, आपण इंडियाच्या महिला आहेत आणि सुंदरच आहे. तर आपल्या नवऱ्याने तुम्ही बोललात का कधी? सगळ्यांसमोर बोलायचंय. थोडंच 5 मिनिटं जातील, जेवायचं आहे, जेवायचा सुगंध चांगला येतो. पण बघा, फक्त जेवण आणि फक्त स्त्रियांना कपडे घेऊन देणे किंवा पुरुषांची निगा राखणे किंवा त्यांचा संसार करणे हेच आपलं काम नाही. एकामेकावर प्रेम करणे आणि ते प्रेम व्यक्त करणं पण आपलं काम आहे. तर कोणतं कपल आहे नंबर 1 जे बोलणार आहे मोठ्यानं? पुरुष बोलणार माझं तुझ्यावर प्रेम आहे, आणि सावित्री पण बोलणार आणि ज्योतिबा पण बोलणार. बोला, व्हिडिओ घ्या. स्वतःची बायको आहे ना, मग मोठ्याने बोला.
माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
व्हेरी गुड. तुम्ही बोला ताई.
हिंदी बोल.
ગુજરાતીમાં બોલે તમે I love you.
Gujarati में I love you नहीं मैडम.
પ્રેમ કરું છું. थोडं थोडं येतंय महाराष्ट्राची. बोला.
मेरा औरत को बहुत प्यार करता मैडम मैं.
औरत के आंख में आंख डाल के बोलो. मुझे बोला तुमने, औरत के आंख में आंख डाल के बोलो.
अरे, आपको बताने के लिए बोला ना मैंने.
और उसको बोलो.
वो तो रोज बोलता मैं उधर.
जोक पार्ट आहे. पण
मैं तुमको बहुत प्यार करता हूँ.
वेरी गुड. आप भी बोलो. मैं भी, तुम करता है इसलिए मैं भी करती हूँ. तुम नहीं करता तो मैं क्या नहीं करती? ये कांदा बटाटा थोड़ी है, तूने 4 किलो दिया तो मैं भी 5 किलो दूंगी. नहीं. प्रेम बघा, एका आईच्या जन्माला मूल येतं तेव्हा ते आंधळ असू द्या, लुळं असू द्या, काही असू द्या, ती आई कशी प्रेम करते, त्याप्रमाणे नवरा बायकोंचं जर प्रेम असलं आणि ह्याच्यामध्ये ना अपराधी कोण आहे माहिती का? पुरुष आहे. आपल्याला वाटतं सासू अपराधी आहे, सून अपराधी आहे, पण याच्यामध्ये अपराधी कोण आहे? पुरुष आहे. आज जेव्हा बायको लग्न करून येते तेव्हा ती तिच्या पद्धती चालवायला बघते की माझ्या नवऱ्याला मी असं करून देईन. पण सासू काय बोलते? नाही, त्याला मी लहानपणापासून असं घडवलंय, तू पण असंच कर. अगं बाई, तू लहान होता, तू घेऊ शकत होती, मी नाही घेऊ शकत. तो मोठा झालेला आहे. तर याच्यामध्ये अपराधी पुरुष आहे. आणि पुरुषांना जेव्हा लग्न झाल्यानंतर खरं त्या स्त्रियांच्या व्यथा समजतात. कारण आई कशी असते, माझ्या लेकाला टेन्शन होईल, कामावरून आलं, कशाला सांगायचं. पण बायकोचं कोणच नसतं सासरी. मग ती कुणाला बोलते? नवऱ्याला. तर नवरा तिला समजून घ्यायला लागतो की माझ्या बायकोला ह्या वेदना होतात, आईला पण होतं. तर लग्नानंतर पुरुषाचं आईवर जास्त प्रेम वाढतं. मग बायकोला वाटतं ही आईचं आहे, बायको म्हणते ही बायकोचं आहे आणि मध्ये बिचाराला बैल करून सोडतात. तो बोलते बायकोचा बैल आहे, ते बोलते आईच्या पदरात राहतो. पण तो समजायला लागतो जेव्हा स्त्री दुसरी घरात येते. खूप जवळच्या नाजूक गोष्टी स्त्री कुणाला बोलते? आपल्या नवऱ्यालाच बोलते ना. तुम्हाला पनिशमेंट नाही, तुम्हाला मज्जा म्हणून उभं केलंय. <laughs> तर आम्हालाच का उभं केलंय? बसा खाली. तर स्वतःवर प्रेम करायचं. जो माणूस स्वतःवर प्रेम करतो तोच आजूबाजूच्या परिसरावर, लोकांवर प्रेम करू शकतो. जो स्वतःवरच प्रेम करू शकत नाही तो दुसऱ्यांवर प्रेम करू शकतो का आपण?
नाही.
म्हणून सकाळी उठल्या उठल्या, आता तुम्ही मज्जा बघा, घरी जाऊन आरशात बघा आणि स्वतःला बोला, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. समोरून उत्तर येईल, माझं सुद्धा प्रेम आहे, माझं सुद्धा प्रेम आहे. कधी स्वतःला असं तरी करून बघितलं का तुम्ही? स्वतःची पाठ थापटली कधी? नाही. माझं कर्तव्य मला करायलाच पाहिजे असं आपल्याला घडवलंय. पुरुष को, मर्द को दर्द नहीं होता. क्यों नहीं होता भाई? बहुत ज्यादा दर्द होता.
है ना? पुरुषांनी एकट्यात रडायचं, महिलांसारखं रडायचं नाही, असं काय नाहीये. सगळ्यांना होतो तो. आईच्या कुशीत किंवा बायकोच्या कुशीतच तो व्यक्त करू शकतो पुरुष, दुसरीकडे नाही जाऊन समाजात सांगू शकत. नाहीतर त्याला काय म्हणतात ना, बायकोसाठी काय घेऊन आला तर काय बोलतात, बायकोचं बन्या आहे. आईसाठी घेऊन आला तर आईसाचं आहे असं. पण पुरुषाची कसं सँडविच होतं मधी, हे मी आज तुम्हाला स्पष्ट करते, कारण आता सध्या ना पुरुष आघाडी त्रासमध्ये आहे. त्यांनी सावित्रीला बिंदास जगायला दिलं, पण ज्योतिबाची हक्क आपण सावित्री देतो का त्यांना? नाही ना. पुरुषांनी खूप मोठं मन केलंय, आता घरं नावावर करतात महिलांच्या. आमच्या वेळेस माझ्या आजीचं, माझ्या आजोबाचं भांड्यावर नाव होतं हो. माझ्या आईचं, माझ्या आजीचं नव्हतं. होतं का नाही आता? आता बायका काही वस्तू खरेदीला की स्वतःची नावं लिहितात दागिन्याच्या बिलावर वगैरे. तसं आमच्या आजीला वगैरे नव्हतं काही, नवऱ्याचं नवऱ्याचं सगळं. आता खूप आपल्याला फ्रीडम पुरुषामुळे दिलेला आहे. तर सगळ्यांचं धन्यवाद आणि मला इथे बोलायची संधी दिली. आणि खरंच तुमचं काम खूप छान आहे. तुम्ही सफाईवाले आहात, आम्ही कचरावाले आहेत. धन्यवाद सगळ्यांना.